वरना पडतायत कुठं बोरा गाडी.
किडका किडका.
हाँ भाई, कैसी लगी आगे स्वाद?
नमस्कार मित्रांनो, तर स्वागत आहे तुमचं आजच्या नवीन ब्लॉगमध्ये.
जास्त खाऊ नका अंगात
तर मित्रांनो, खूप दिवसांनी ब्लॉग बनवतो आहे. तर आज संडे होता, रविवार, तर घरी होतो.
हा
घरी बसून बसून खूप कंटाळा आला.
हा
तर आज हे बघा मित्रांसोबत आलो आहे बोरीखाली.
हा हो ना.
हे बघा इकडे बोर किती पडल्यात त्या.
गोरी दिसते कशी राहते.
हे बघा इकडे बोर जमवतोय. मित्रांनो, आज ह्याचा बड्डे आहे, तर आजची संध्याकाळची पार्टी ह्याच्याकडूनच आहे,
खाऊ
कौवा बिर्याणी. तो बघा कुठं बोरा जमवतोय पातेऱ्यात.
कवळ.
एवढी जागा पडले मित्रांनो, तरी बघा बोरं कुठे जमवतोय.
मोठी लढाई रे.
तर मित्रांनो, तुम्हाला सुद्धा बोर हवे असतील तर कमेंटमध्ये नक्की सांगा, पाहिजेत कधी.
ऑर्डर देण्यात येईल.
वरना पडतायत कुठं बोरा गाडी.
किडका.
बोरा पडतंय
हो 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 हो.
वरना बोरा पडतात मित्रांनो. बघा
हे बघा, हा बोरीचं झाड आहे, फुल भरले मित्रांनो हे बोरीचं झाड.
मित्रांनो, बघू शकता बघा. ही बघा मित्रांनो, बोरं चांगली चांगली. मी फक्त चांगली खातो, जास्त नाही काही, चांगली खातो.
कसे आहेत?
बोरा पडतात बघा.
मस्त मस्त आहे.
हा <laughs> मस्त आहे.
लहानपणीची आम्हाला आठवण
जागी झाली, रड झाली, रड रड जरा झाल्या.
जागी झालेली आहे मित्रांनो.
मित्रांनो, खरंच जेव्हा आम्ही शाळेत असायचो ना, तेव्हा शाळा सुटली की इथंच यायचो बोरीखाली. जेव्हा सकाळची शाळा सुरू व्हायची ना तेव्हा.
म्हणतात ना, जो कुठंतरी लिहून ठेवलेलं आहे, कुठेतरी लिहून ठेवलेलं आहे, जुनं ते सोनं.
खरंच गेले ते दिवस, राहिले ते फक्त आठवणी. आता खूप दिवसांनी या बोरीखाली आलो मी.
बदल आलो बघा बोलतो.
मित्रांनो, असं लिहून कुठेतरी लिहून ठेवलेलं आहे, जुनं ते सोनं असतं. तेच आम्ही आता अनुभवायला आलोय. बघ, अजून वरती जाऊ, आम्ही जाणार आहोत, पण वरती ना
हम्म.
बोर नाही.
बोरं नाही आहेत. काही काळास्तव पुढे जंगल खूप काय
अरे कहना क्या चाहते हो?
तिथे
वाघ आला होता.
वाघ आलेला मित्रांनो, बघू शकता तुम्ही.
बघा मित्रांनो, खरंच मस्त बोर आहेत.
तो हगला आहे, लेंक टाकला नाही चांगला.
पवन गपरे लालू जर हलव ना ती बोर.
हम्म लवडा पडला पडला.
हा लव जरा.
हे बघ हे बघ बघू शकता मित्रांनो, एवढे चार पाच बोरं पडलेले आहेत. हे लालू फाट फाट लालू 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 फाट चांगले पडतात. हो तू वरती ये, वरती कसं नाही इथं दाखव ये.
मित्रांनो खरंच जु जुन्या आठवणी ताज्या झाल्या.
इथं दाखव किती.
बघा केशात जमवून ठेवला ना बरोबर.
मित्रांनो
हे बघा आम्ही पण पहिले असेच तेव्हा शाळा सुटल्या यायचो ना इकडे, असंच खिशातून भरून घेऊन जायचो. नंतर मग आरामात मीठ घ्यायचा आणि खात बसायचा.
बोकड आलाय मित्रांनो, बघू शकता असं बोर पडतो फाटी डोक्यात पडतो. मित्रांनो आम्ही पहिले लहानपणी असे बोर खायचो असं आणि असे मारायचो एकमेकांना असे.
हे बोर आहे मित्रांनो, बोरीचं झाड.
आजची
स्वराज बुलेटिन मध्ये
इथंच संपते, जाहीर करतो मी. आणि थोड्याशा काही कारणास्तव ही या मॅच रद्द करण्यात आले आहेत.
आमच्या प्रशाळेचे
बोरांची सातल पडले. ए आमच्या डोक्यात पडशील. तर मित्रांनो बोरं जमून झालेली आहेत. हे बघा किसा किसा भरून बोरं जमवलेली आहेत. दाखव हे बघा,
डोक्यात चिकन बरोबर छाती.
ते पण आम्ही लहानपणी असं खायचो आणि मारायचो.
बघा किसं भरून घेतली नाही पूर्ण, जमवले नाही.
आम्ही असे बोरं टिपायचो आणि लपाछपी खेळायला जायचो. मित्रांनो खूप मजा केली, खूप आमचे दिवस असे हालाकीचे दिवस होते मित्रांनो, खूप हालाकीचे दिवस, हालाकीचे दिवस मित्रांनो आम्ही काढले.
आणि आता मी घरी निघालोय. तर चला जाऊया परत घरात.
चक्क आम्ही ही बोर आम्हाला खायला काय नसतो तर आम्ही या बोरामध्ये दिवस काढले मित्रांनो. बघ
परत एकदा हा डायलॉग म्हण, परत हा डायलॉग म्हण.
चक्क
कैरी मीठ वगैरे खाऊन आम्ही दिवस काढले मित्रांनो. काय बोलणार तुम्हाला मित्रांनो, आज तुम्ही खूप सुखी आहात. आम्ही जे अनसुखी होतो ना, अनसुखी.
अनस्किल मध्ये होतो आम्ही.
अरे कहना क्या चाहते हो?
चुकी
अनस्किल मध्ये होतो पहिले आम्ही, आता आम्ही लिगल मध्ये आलो मित्रांनो.
पहिली मित्रांनो वाड्यामध्ये गुरं असायची, आज गुऱ्यामध्ये माणसं आहेत मित्रांनो गावाला.
गुरामध्ये माणसं, गुरामध्ये माणसं आहेत.
गुऱ्या माणसं आहेत का गुऱ्यांसारखी माणसं आहेत.
अरे बघते तिकडे हसतात माणसं खालती.
मित्रांनो, जर हे व्हिडिओ बघून खरंच हसायला आले येत असेल
हो, नॉन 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 नॉन.
तर नक्की कमेंटमध्ये हसा, कमेंट करा आणि असंच खुश राहा आणि असंच आम्ही हसवायचं काम करत राहू.
आले आज सगळे वेल्डर आले आणि
घर बांधणी चालू आहे मित्रांनो.
मित्रांनो, हे बघा नवीन घर
मोठा संघ आहे मित्रांनो खालती.
घर बांधायचं काम चालू आहे. घर बांधून झालं आहे तर पत्रा वगैरे टाकायचं.
बाय बाय मांडवकर आलाय.
बाई बांधव उजवा हात आलेला आहे इकडे आमच्या बघू शकता मित्रांनो, आता आम्ही ब्लॉक मध्ये आम्ही
हे बघा मित्रांनो, खूप जुन्या जुन्या पद्धतीने खाट विणलेले चारपाई.
झोपून दाखवू का मित्रांनो?
तर हे सचिनदाचं घर आहे नवीन.
सचिन दाला घेऊ ब्लॉग मध्ये पुढच्या नक्की.
पत्रे टाकायचं काम चालू होणार आहे आता.
अरे
साखर पाकत मग गोड ठेव म्हणजे गोड होईल.
काय खाते खिशातली विमल काढी.
ठीक आहे, ठीक आहे.
खा खाऊन खाय.
आंबटच आहेत.
खावा खावा.
आंबट झाले रे.
सुकून परत खायला असतात.
अरे नको खा, उगा दोस्ता बिस्का तो दुकल जास्त आंबट खाऊन.
हिचा आंबट आहे हो मॉप.
आंबट तुझे.
एका पाठोपाठ टाकतोय तोंडात नाही आंबट आहे म्हणते.
खाली खाली अर्धे अर्धे चावताना टाका.
तर मित्रांनो, आता मी घरी आलेलो आहे फायनली. तर व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया पुढच्या व्हिडिओत.